नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज अगदी खूप दिवसानंतर मोठे व्हिडिओज मला एडिट करायला वेळ मिळाला, तर सर सुरू करूया आजची आपली झटपट अशी कांद्याच्या पातीची भाजी. काही नाही, सुरुवातीला तेल गरम केलं, त्यात जिरं, कांदा, मिरची मिरची आपल्या तिखटाच्या आवडीप्रमाणे आपण घालायची आहे. मी यात दोन मिरच्या घातल्या. त्यानंतर हिंग, हे सगळं परतून घेतल्यावर मी थोडा आपलं जरा हलकं परतल्यानंतर टोमॅटो घालून घेतलं. टोमॅटोही छान माझा परतून वितळलेला आहे, हा पहा. आता त्यात हळद, धणेजिरे पूड, लाल तिखट, कश्मीरी लाल मिर्च हे पुन्हा सर्व मिश्रण एकदा छान परतून घेतल्यानंतर मी माझ्या आवडीची कांद्याची पात जी बारीक चिरून ठेवली होती धुवून वगैरे व्यवस्थित छान, त्याच्यामध्ये जे कांदे असतात ते सुद्धा मी त्यात कापून घेतलेले आहेत आणि ते मी त्या भाजीसोबतच भा शिजायला टाकले, कारण तेही कांदे पटकन शिजतात, ते काय जास्त वेळ लागत नाही. पुन्हा हे मिश्रण छान मिक्स करून घेतलं आणि यामध्ये मिश्रण मी ढवळतानाच प्रयत्न केला की जास्त काही वेगळं झाकून वगैरे शिजवायची गरज नाही, कारण ही भाजी खूप लवकर वितळते. यामध्ये मी आता मीठ घालून घेतलेलं आहे चवीप्रमाणे. मीठ झाल्यानंतर मी पुन्हा थोडंसंच वाफेवर शिजवून घेतलं आणि माझी ही झटपट भाजी फार अशी जास्त मेहनत न घेता तयार झालेली आहे. या भाजीमध्ये तुम्ही खोबरं वरून टाकलं किसून तरीही छान, शेंगदाण्याचं कूट टाकलं तरीही छान. फक्त एक दीड मिनटासाठी मी भाजी शिजवून घेतली आणि ही बघा भाजीला छान असा रस आलेला आहे आणि आणि ही भाजी आता तयार आहे. नक्की ट्राय करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.